मी विचार करत होतो की म्हणजे शून्यातून साम्राज्य निर्माण अनेकांनी केलं असेल ना, Bhagoji Keer काही एकटेच नव्हते. मग विशेष काय तर शून्यातून साम्राज्य उभं करून ते समाजाला देणं आणि ते निरपेक्षपणे, हे विशेष आहे. कारण जेव्हा भागोजींनी या पतितपावन मंदिरासाठी त्याची उभारणी करून दिली तेव्हा काही देशात अनेक मंदिरं अशीच दानातून निर्माण झाली. आणि तुम्ही तुम्हाला माहिती असेल आज प्रत्येक गावात एक बिर्ला मंदिर असतं. म्हणजे दान देण्यातही माझं नाव राहावं ही जिथे कल्पना होती तिथे ते दानाला काही किंमत उरत नाही. आणि भागोजींचं जे निरपेक्ष दान होतं आणि त्यांनी जे आता एक हिंदू स्मशानभूमी, म्हणजे सावरकरांनी त्यांना फक्त एक सांगितलं की ही अखिल हिंदू स्मशानभूमी असेल या, म्हणजे समाजाकरता काम करताना जेव्हा कोणीही काही अपेक्षा व्यक्त केली ती तत्काळ पूर्ण करायची त्यांची तयारी होती. आणि तुम्हाला मी सांगतो की हे जे मंदिर आहे पतित पावन मंदिर, असं काही झालं नाही की सावरकरांनी त्यांना सांगितलं की भागोजी एक मला मंदिर बांधायचं आहे, तुम्ही पैसे द्या. त्याची गोष्ट अशी आहे की भागोजी किरांनी स्वतः एक मंदिर बांधलं होतं, मला वाटतं भागेश्वर ना, भागेश्वर मंदिर. तर सावरकर त्यांना म्हणाले की भागोजी तुमचं बरं आहे, म्हणजे तुम्ही श्रीमंत आहात, तुम्हाला. आणि भागोजी किरांनाही तिथे मंदिरात पूजा करायची, प्रवेशाची अनुमती होती सगळ्याच्यात, पण पूजा करायची नव्हती. त्यांची स्वतः देवाची पूजा करायची, महादेवाची पूजा करायची इच्छा होती. तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्याकडे पैसे आहेत, तुम्ही स्वतःचं मंदिर बांधता बांधता आणि तुम्ही पूजा करता, पण ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांचं काय? तक्षणी भाजो भागोजी म्हणाले तुम्ही सांगा मला कुठे बांधायचं, मी मंदिर बांधतो. आणि त्यांनी नुसतं पैसे नाही दिले, त्यांनी मंदिर बांधूनच दिलं. आणि मंदिर आणि मंदिर बांधल्यानंतर म्हणजे अगदी स्पष्ट तुम्हाला आठवण होतो की भागोजी पण एक त्या काळातल्या काही परंपरा पाळणारे होते. आणि सावरकरांनी सांगितलं की नाही, इथे या मंदिरात एक सहभोजन झालं पाहिजे. भागोजींना ते काही फार पटलं नव्हतं, त्या साहजिकच आहे, कारण त्या काळातले होत्या. त्या पहिल्या याच्यात ते बाजूला बसून जेवले, पण त्याच्यानंतर प्रत्येक सहभोजनानंतर स्वतः ते उपस्थित राहिले आणि त्यांचे गुरु गाडगे महाराज यांनाही त्यांनी सहभोजनाला घेऊन आले होते. म्हणजे आपल्याला पटलं ते आपण केलं आणि ते दुसऱ्याकडून करवून घेतलं आपण. आणि मगाशी शेवाळेजींनी खूप महत्त्वाचा मुद्दा काढला, मंजिरीजी पण त्याविषयी म्हणाल्या की आपण जातीपातीत विभागले, आपले संत महामानव जातीपातीत विभागले आहेत. मला एक असा एक प्रश्न असं नेहमी म्हणजे जो सावरकरांनी विचारला होता की मग जातीची संघटना असावीत का नाही? तर सावरकरांनी त्याला उत्तर दिलं होतं की जातीची संघटना असावीत, पण माझी जात इतरांपेक्षा मोठी आहे किंवा लहान आहे असा त्यात कुठेही भाव असू नये.
कारण आपण जेव्हा समाज घडतो ना, तर तो एक व्यक्ती, मग त्या व्यक्तीचं कुटुंब, मग ज्याला आपण पाहुणे रावणे असं म्हणतो, म्हणजे काय आत्ताचं सगळे सोयरे शब्द येतो, त्याच्यानंतर मग ते गाव आणि मग तुमची जात, आणि मग जात हा एक घटक होतो आणि मग तो जात त्या समाजाचा एक घटक असतो. जर समाज सुदृढ व्हायला पाहिजे तर, आणि ही वस्तुस्थिती आहे की आपल्या समाजात तीन हजारच्या वर जाती आहेत, मग त्या प्रत्येक जातीने आपलं स्वतःचं एक संगोपन केलं, व्यवस्थित झालं आणि इतर जातींविषयी कुठलाही आकस न बाळगता, दुराभाव न बाळगता त्यानंतर त्या जातींनी स्वतःचं संघटन करून त्या अखिल हिंदू संघटनात समाविष्ट झाल्या तर ते देशासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरेल. परंतु माझी जात हीच श्रेष्ठ, मलाच हवं, इतरांना नको. आणि मग केवळ निकष काय, तर हा माणूस चांगला का वाईट नाही, हा माणूस माझ्या जातीचा म्हणून मी त्याला मतदान करणार, हा माणूस माझ्या जातीचा म्हणून हाला मला अधिकारी हवा, हे जेव्हा येतं तेव्हा जात वाईट. पण जेव्हा तुम्ही चांगल्याकरता संघटन करता आणि त्या जातीच्या संघटनाचा वापर हिंदू संघटनासाठी करता तेव्हा जातीचं संघटन उपयुक्त असतं. आणि मला अभिमान आहे, मी अनेक वर्षापासून भंडारी समाजाशी यांच्यामुळे आम्ही एकत्र काम करतो, कारण मला हा दुराभिमान इथे कुठेच दिसला नाही, हे मला अगदी मनापासून मान्य केलं पाहिजे. तर त्यामुळे मी तुमचं अभिनंदन करतो, तुमच्या समाजाचं आणि जी जी कोण तुमच्या समाजातले सगळे व्यक्ती आहेत सुजाणतेचं, तुम्ही देशासाठी ज्या प्रकारे एकात्म भावनेने काम करता, मी निश्चित त्याचं अभिनंदन करतो. एक शेवाळेजी असं म्हणाले की आपण महापुरुषांपासून तरुण पिढीने प्रेरणा घेतली पाहिजे. मला एक थोडी खंत आहे, आता भंडारी समाजातील युवकांना आज एक म्हणजे शून्यातून विश्व ज्यांनी निर्माण केलं असे Bhagoji Keer सेठ यांच्यासारख्या उद्योगपतींचं आज आहे, इतर समाजाला नाव माहीत नसेल, पण तुमच्या समाजातल्या तरुणांना Bhagoji Keer यांनी कसा व्यवसाय केला, कसे मोठे झाले हे माहिती आहे. तुमच्या समाजापुढे दुसरा एक मोठा आदर्श आहे मायनाक भंडारी, अपरि अ ज्याचा कधीही पराजय झाला नाही असा योद्धा, मराठी साम्राज्याचा पहिला सेना सरखेल. मग यांचा आदर्श तुमच्यापुढे असताना आणि वर शिवाजी महाराजांनी पूर्ण कोकणाचे अधिकार तुमच्याकडे दिले असताना आणि तुमचं समाजाचं नाव म्हणजे भंडारी आहे, तो मूळ शब्द आहे भांडार, भांडारचा अर्थ होता नाव, आणि तो तुमचा पूर्वापार व्यवसाय होता. नौकानयन हा व्यवसाय पूर्ण कोकणपट्टीत जेव्हा भंडारी समाजाचा होता तेव्हा आज दुर्दैवाची गोष्ट आहे की आज संपूर्ण कोकणपट्टीचा नौकानयनाचा व्यवसाय हा कोकणस्थी मुसलमानांमध्ये जिहादी मुसलमानांच्या ताब्यात गेला आहे. आज तुम्ही कुठेही समुद्रावर हे करा, तर मला असं वाटतं की भागोजी किरांकडनं व्यवसायाची प्रेरणा घ्यावी, मायनाक भंडारींकडून शौर्याची प्रेरणा घ्यावी आणि आपल्या समाजातील यांना हे करायचं की हा आमचा गेलेला व्यवसाय, नौकानयन व्यवसाय छोटा मोठा नाही, हा प्रचंड महत्त्वाचा व्यवसाय आहे. याच्यात तुम्हाला आर्थिक लाभ तर आहेतच, पण राष्ट्राची सुरक्षा आज त्याच्या आपल्या हातात आहे.
तर मला वाटतं भंडारी तरुणांनी, आणि म्हणून जातीचं महत्व इथे असतं की जे जातीचे विशेष आहे, तुमच्या रक्ता रक्तात नौकानयन आहे, तर भंडारी समाजाने पुन्हा आपलं वर्चस्व निर्माण करावं आणि मला वाटतं तीच भागोजी शेठ किरांना खरी श्रद्धांजली ठरेल. जय हिंद, वंदे मातरम.